मित्रांनो, IPL 2025 मध्ये गुरुवारी मुंबई आणि हैदराबाद यांच्यात वानखेडे स्टेडियमवर सामना रंगला. या सामन्यामध्ये क्रिकेट चाहत्यांच्या नजरा रोहित शर्मावर होत्या, कारण या संपूर्ण मोसमात रोहितची बॅट शांत आहे. हैदराबादविरुद्धच्या सामन्यातही रोहितला मोठी खेळी करता आली नाही, पण रोहित जेवढा वेळ क्रीजवर होता तेवढा वेळ त्याने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. इम्पॅक्ट सब म्हणून बॅटिंगला आलेल्या रोहितने 16 चेंडूमध्ये 26 धावा केल्या, ज्यात तीन षटकारांचा समावेश होता. रोहितने त्याच्या या छोट्या खेळीमध्येही मोठा विक्रम केला आहे. IPLमध्ये वानखेडे स्टेडियमवर 100 षटकार मारण्याचा विक्रम रोहितने केला आहे. रोहितने IPLमध्ये वानखेडे स्टेडियमवर आतापर्यंत 102 षटकार मारले आहेत. याच सह IPLमध्ये एकाच मैदानावर 100 किंवा त्यापेक्षा जास्त षटकार मारणाऱ्या खेळाडूंमध्ये रोहित चौथ्या क्रमांकावर पोहोचला आहे. या अगोदर कोहलीने चिन्नास्वामी स्टेडियममध्ये आतापर्यंत 130 षटकार मारले आहेत, तर गेलने 127 आणि डिव्हिलियर्सने 118 षटकार मारले. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.